आम्ही सगळ्या
आम्ही सगळ्या
मोबाईल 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 मागे घे थोडासा.
विविध पक्षातल्या, विविध क्षेत्रातल्या, महिला
विविध पक्षातल्या, विविध क्षेत्रातल्या महिला आधी आम्ही
मोबाईल खाली घे ना, मोबाईल थोडा खाली.
स्त्री आहोत, स्त्री
स्त्री आहोत,
अरे
प्रश्नाची जाणीव आहे,
स्त्री प्रश्नाची जाणीव आहे, त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत आणि सुजाण पुण्यामध्ये
त्यामुळे सभ्य, सुसंस्कृत, आणि सुजाण पुण्यामध्ये, जिथे कुठे स्त्रियांवर अन्याय होईल,
जिथे कुठे स्त्रियांवर अन्याय होईल, तिथे
तिथे पक्षीय राजकारण बाजूला ठेवून,
पक्षीय राजकारण बाजूला ठेवून,
सत्ताधारी विरोधक हा कलगीतुरा बाजूला ठेवून,
सत्ताधारी विरोधक कलगीतुरा बाजूला ठेवून,
आम्ही महिला म्हणून एकत्र येऊ,
आम्ही महिला म्हणून एकत्र येऊ.
आम्ही मा जिजाऊंच्या, मा सावित्रींच्या, मा रमाईच्या, शूर लेकी आहोत, आम्ही लढणाऱ्या आहोत,
मा जिजाऊंच्या, मा सावित्रींच्या, मा रमाईच्या शूर लेकी आहोत. आम्ही लढणाऱ्या आहोत,
आम्ही रडणाऱ्या नाही,
आम्ही रडणाऱ्या नाही.
पुरे.
पुरे.
हे चला, चला.
ओ उमनिया, आ उमनिया.
यांना सांगतोय मागणं येत ते.
आज जागतिक महिला दिन आणि त्यामुळेच महिलांचा सर्वत्र सन्मान केला जातोय. पुण्यामध्ये देखील महिला दिन साजरा होताना पाहायला मिळतोय. पुण्यातल्या कलाकार कट्टावरती सर्वपक्षीय महिला दिन जो आहे तो या ठिकाणी साजरा होतोय. आपण पाहतोय की सर्व ज्या राजकीय पक्षातील ज्या कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, या सगळ्या या ठिकाणी एकत्र येत या कलाकार कट्ट्याच्या ठिकाणी या महिला दिन साजरा करताना पाहायला मिळतात. आपल्यासोबत काँग्रेसच्या पदाधिकारी संगीताताई तिवारी आहेत. ताई, काय सांगाल, आज महिला दिन साजरा करताय सगळे मिळून?
आम्हाला सगळ्यांना एकच म्हणणं आहे की महिला दिन बैलपोळ्यासारखा करू नका. एक दिवस खाऊ पिऊ घालायचा, सत्कार करायचा, नंतर पुन्हा पायातलं पायताण. आमची इच्छा हीच आहे की महिलांना कायम नेहमीच हा सन्मान मिळाला पाहिजे, फक्त महिला जागतिक दिन म्हणून नव्हे. तर आमच्यातल्या जेवढं आता आम्ही जेवढे सगळे आहेत, सगळ्या वेगवेगळ्या पक्षातले आहेत, पण इथं कोणी असं आपलं पद किंवा असं ओझं घेऊन नाही आलंय. सगळ्या फक्त महिला म्हणून आल्या आहेत. सुषमाताई असो, रुपालीताई असो, मिसेस बागवे असो, दीप्तीताई, कमलताई आहेत, आमच्या त्या यसरूपाताई आहेत, अशा सगळ्या जणी ज्या जमल्या आहेत इथे त्या याच्यासाठीच जमल्यात की एकत्रितपणे आम्ही केक कापला, भेळ भत्ता खातोय, असंही काही नाही आम्ही कोणत्या 5 स्टार हॉटेलमध्ये जेवतोय, रस्त्यावर बसून वडापाव खाल्लाय, भेळ खाल्ले, एन्जॉय करतोय. खूप चांगलं की आम्ही कुणाला घाबरत नाही, हा संदेश आम्ही आमच्या मुलींना आणि महिलांना देतोय.
नक्कीच राजकीय मतभेद सारून आता तुम्ही सगळेजण एकत्र येत या ठिकाणी महिला दिन साजरा करताय, काय भावना?
एक लक्षात घ्या, आम्ही सगळ्या विविध पक्षातल्या वेगवेगळ्या सगळ्या ज्येष्ठ महिला सुद्धा, म्हणजे ज्या पहिल्या पुण्याच्या महापौर आलेल्या आहेत, कमलताई आहेत, दीप्तीताई आहेत माजी महापौर, त्याच्यानंतर भाजपच्या मनीषाताई लडकत आहेत, बागवे भाऊंच्या मिसेस आलेल्या आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सुषमाताई आणि स्वाती ढमाले आहेत, काँग्रेसच्या संगीताताईशी तर तुम्ही बोलला. आम्हाला एकच मेसेज द्यायचा आहे की जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू तरी आम्ही महिला आहोत. जी वर्षानुवर्ष काही लोकांनी म्हणजे काही एक पुरुष प्रधान संस्कृतीने आमच्यावर जे हे केलं की नाही या महिला एकत्र येऊ शकत नाही, त्या स्वतःसाठी लढू शकत नाही, त्या एकत्रितपणे स्वतःचा विचार सोडला तर दुसऱ्याचा विचार करू शकत नाही, असं एक पारंपरिक पद्धतीने जे मेसेज होता त्याला आम्हाला छेद द्यायचा आहे. हो, आम्ही महिला सक्षम आहोत, आम्ही एकमेकींच्या मैत्रिणी आहोत. आमच्या स्वतःच्या फायद्यासाठी आम्ही आमच्या दुसऱ्या मैत्रिणीला कधीही पाण्यात बघणार नाही. ते पक्ष जरी आमचा वेगवेगळा असेल तरी ती शक्तमता, ती परिपक्वता, कारण का मीच दुर्गा, मीच लक्ष्मी आणि मीच काली, म्हणून या सगळ्या नवदुर्गा आज आम्ही एकत्र होऊन महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्यांना संदेश गेला पाहिजे की आपण महिला काय करू शकत नाही तर सगळं काही करू शकतो. फक्त तुमच्या मनातली जी ऊर्जा आहे, ताकद आहे ती वाढवा आणि दुसऱ्या आपल्या मैत्रिणीला ती द्या. त्याच्यानी खूप चांगलं एक महिलांचा कारवा तयार होणार आहे. म्हणजे आता कमलताई एक महापौर होऊन गेल्या, कमलताईंनाही वाटतं ना अनेक महिलांनी यावं आणि महापौर झालं पाहिजे. तो संदेश देण्यासाठी, राजकारणामध्ये चांगल्या सगळ्या महिला येण्यासाठी, त्यात सुरक्षित आहे ही जाणीव त्यांना देण्यासाठी आम्ही सगळ्या महिला राजकारणातील एकत्र आलेलो आहोत.
नक्कीच स्त्री शक्तीचा जागर या ठिकाणी एक कलाकार कट्ट्यावरती आपल्याला पाहायला मिळतो. सगळेजण भेळ खातात, भेळचा आनंद वगैरे घेतला, चहा पिलात, केक कट केलात, काय एकंदरीतच भावना आहे?
आमच्या या निमित्ताने एक शुभ संदेश आम्हाला द्यायचा आहे की आम्ही सगळ्या महिला एक आहोत. जेव्हा निवडणुका येतात तेव्हाच फक्त आम्ही पक्ष बघत असतो, एरवी आम्ही समाजकारण करत असतो. लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्या उपयोगी कसं पडेल आणि मी आपल्या शहरामध्ये, आपल्या भागामध्ये शांतता कशी नांदेल, एकोपा कसा असेल, सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने कसे राहतील, हाच आमचा उद्देश असतो आणि तोच जपण्याचं काम आम्ही या पुणे शहरामध्ये आतापर्यंत केलेलं आहे. आणि त्याचाच संदेश आज आम्ही या महिला जागतिक दिनाच्या दिनी देतोय की सगळ्या भागातल्या सर्व पक्षीय महिला सामाजिक कार्यकर्ता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही काही कोणाला घाबरत नाही. आम्ही राजकारण करत असलो तर ते निवडणुकीपुरतं करतो, बाकी एरवी आम्ही सगळ्या एक आहोत आणि एक विचाराने असतो. आणि आमची एकी असले तर एकच आहे ना, बटेंगे तो कटेंगे, तसंच आहे आमचं. आम्ही वाटणार नाही, आम्ही एकच आहोत आणि आम्हाला कोणी विभागू शकत नाही.
दीप्तीताई, तुम्ही काय सांगाल? आनंद घेताय महिला दिनाचा. खरं तर महिलांचा सन्मान हा नेहमीच व्हायला हवा, मात्र तो एक दिवसासाठी नसावा. काय वाटतं?
निश्चितपणे आज प्रातिनिधिक स्वरूपात म्हणूया आपण किंवा प्रतिकात्मक म्हणूया, आज 8 मार्च आणि त्या निमित्ताने आम्ही सर्व पक्षाच्या महिला आज एकत्रित आलेलो आहोत. आणि ज्या सर्वांनीच सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व महिला महिलांच्या प्रश्नासाठी या समाजातील विकृतीच्या विरोधामध्ये आम्ही सर्वजण एकत्रित आहोत आणि जेव्हा जेव्हा कोणत्या महिलेवर अन्याय होईल त्यावेळेला आम्ही सर्व महिला एकत्रितरित्या पेटून उठणार आणि त्या महिलेसाठी निश्चितपणाने आम्ही तिच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहणार आहोत. आणि आम्ही सर्व महिला या महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांना आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि या निमित्तानं आपण सर्वांनी सक्षम व्हायला हवं आणि स्वतःच संरक्षण हे स्वतः करायला हवं, हा संदेश या निमित्तानं मी देते. आणि स्वतःच्या संरक्षणासाठी निश्चितपणाने महिलांनी जे काय करायला लागेल ते कुठले तर ते सर्व केलं पाहिजे आणि स्वतःचं संरक्षण प्रत्येक महिलेने हे केलं पाहिजे आणि हा संदेश मी या निमित्तानं देते.
एकंदरीतच आपण पाहिलं की पुण्याची जी संस्कृती आहे की आपण सगळे पुणेकर नागरिक जे आहेत किंवा पुण्यातले राहणारे प्रत्येक नागरिक हा एकोप्याने राहत असतो, त्याचंच मूर्तिमंत उदाहरण या सगळ्या स्त्रियांनी या ठिकाणी जिवंत केलं असं म्हणावं लागेल. हे पुण्यातलं तेच कलाकार कट्टा, पुण्यातलं मुख्य जो मध्यवर्ती भाग आहे गुडलक चौकाजवळचा, आणि याच ठिकाणी महिलांचं एकत्रीकरण, सर्व पक्षीय महिलांचं एकत्रीकरण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सर्व महिला आता आनंदाने महिला दिन साजरा करताना पाहायला मिळत आहेत. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.